अमरावतीत 2 दिवसात 176 हेक्टरवरचं पिकांचं नुकसान झालंय. जिल्हाधिकारी कार्यालयानं हा प्राथमिक अहवाल दिलाय. सर्वाधिक केळी पिकाचं नुकसान झाल्याची देखील माहिती आहे. त्यामुळे अमरावतीला देखील पावसानं झोडपलं आणि यामध्ये केळी बागांचं सर्वात मोठं नुकसान झाल्याची माहिती आहे.
माझ्या शेतात आज माझं 1.5 ते 2 लाखाचं नुकसान आहे. म्हणजे जवळपास 3500 झाडापैकी माझं 750-800 झाड जे कटाईला आलेलं झाड होतं ते पडलेलं आहे.
शासनात काय मागणी आहे तुमची?
शासनास हीच विनंती आहे, लवकरात लवकर पंचनामे करावे आणि लवकरात लवकर जितकं नुकसान झालं आहे त्या प्रमाणात आम्हाला मोबदला देण्यात यावा.
काल आमच्या इथं जे वादळी वाऱ्याचं नुकसान झालं, तिथं उमेश भाऊचं शेत आहे हे मदारपूरमधलं, तिचं 5-6 एकराचं शेत आहे, त्याच्यातून त्याचं 5 एकरा शेत पडून गेलं समजा. आणि बाकी हुसेनपूर खोडगावचे जे शेत आहेत, जसं माझं शेत आहे, माझं शेत 2.5-2.75 एकराचं आहे, त्याच्यातही खूप नुकसान झालेलं आहे. तरी शासनानं पाहणी चालू केलेली आहे, पण आमचं असं म्हणणं आहे की बा जास्तीत जास्त मदत आम्हाला मिळावी.